हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. तर त्यासाठी हे सात टिपके काढायचे आहे. सात टिपके काढून झाल्यानंतर साईडचा एक एक टिपका सोडायचा आहे आणि आपल्याला पाच पाच टिपके काढायचे आहेत वरती आणि खाली. म्हणजे मधली जी लाईन आहे ती सात टिपक्यांची आणि सात टिपक्यांच्या वरती आणि खाली पाच पाच टिपके ह्या पद्धतीने. आता हे पाच पाच टिपके काढून झाल्यानंतर साईडचा एक एक टिपका सोडून आपल्याला वरती आणि खाली दोन्ही साईडनी हे तीन तीन टिपके काढायचे आहे आणि तीन टिपक्याच्या मधोमध आपल्याला हा एक एक टिपका काढायचा आहे. ह्या पद्धतीने आपल्याला टिपके काढून घ्यायचे आहेत. तर खूपच सुंदर रांगोळी आहे, काढायला खूप अवघड वाटते, दिसायला पण खूप अवघड वाटते, पण खूप सोपी आहे. तर बघा, आता आपण काय करायचं आहे, ह्या पद्धतीने साईडचे दोन दोन टिपके सोडून मध्यभागी अशा दोन लाईन काढायच्या आहेत. जशा आपण ह्या आडव्या लाईन काढल्या त्याच पद्धतीने आपल्याला ह्या दोन दोन टिपक्यांपासून उभ्या लाईन सुद्धा काढायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप काढली की तुम्हाला ही रांगोळी खूपच सोपी वाटणार आहे काढायला. मी सुद्धा ही रांगोळी फर्स्ट टाइमच काढत आहे. तर बघा, आता मी हे जे लाईन्स जोडून घेतलं आहे, तर आता हे जे चौकोन आहेत त्याला आपल्याला समांतर रेषा आडव्या काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या चारही चौकोनांमध्ये मी म्हणजे वरती आणि खाली हे दोन चौकोन आहेत ते आणि साईडचे दोन हे चौकोन, तर ह्या पद्धतीने त्याला मी अशा आडव्या लाईन काढून घेतल्या आहेत. आता जे साईडचे ओपन आहेत कॉर्नर त्याला आपल्याला उभ्या लाईन काढायच्या आहेत. तर ह्यामध्ये मी आता ह्या तीन तीन उभ्या लाईन काढत आहे. तर मी ही छोटी रांगोळी काढली होती. तुम्ही जर मोठ्या अंगणात वगैरे काढणार असाल तर तुम्ही ह्या तीन तीन लाईनच्या ऐवजी तुम्ही पाच पाच लाईनसुद्धा काढू शकता, त्यामुळे तुमची रांगोळी जास्त मोठी दिसेल. तर मी ही रांगोळी माझ्या घरातल्या किचन ओट्यावर काढली होती तुम्हाला दाखवण्यासाठी, त्यामुळे मी छोटीच काढली होती. तर आता बघा, ह्या पद्धतीने आपला बेसिक शेप तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या लाईन्स ज्या आहेत त्या अशा गोलाकार जोडून घ्यायच्या आहेत. तर ह्या चार लाईन आपल्याला अशा गोलाकारमध्ये जोडून घ्यायच्या आहेत. तर आता ही लाईन जोडल्यानंतर त्याच्या समोरील लाईन आपल्याला जोडायच्या आहेत. बघा, तर आता ह्या दोन्ही साईडच्या अपोजिट साईडच्या लाईन आपण गोलाकार जोडून घेतल्यानंतर आपल्याला दोन्ही अपोजिट साईडच्या वरच्या आणि खालच्या लाईनसुद्धा जोडून घ्यायच्या याच पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता फक्त लाईन्स वापरून आपण ह्या रांगोळ्या काढल्या आहेत. लाईन्स वापरून फक्त आपण रांगोळी काढली आहे फक्त ही. तर बघा, आता ह्या पद्धतीने मी ह्या लाईन्स अशा जोडून घेत आहेत. तर आता आपल्या चारही साईडच्या लाईन जोडून झाल्या आहेत. आता मधी ओपन ह्या दोन वरती आणि खाली ह्या तीन तीन लाईन राहिल्या आहेत. तर त्यापासून आपल्याला काय करायचं आहे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला हे कमळ फूल तयार करायचं आहे.
तर ह्या पद्धतीने आपल्याला ह्या चार लाईनपासून आपल्याला कमळ फूल काढायचं आहे बघा. तर ही रांगोळी आपण अंगणात सुद्धा काढू शकतो आणि ह्यामध्ये आपण कलर भरले ना तर खूपच छान वाटेल ही रांगोळी. पण कलर भरायला खूप वेळ लागेल कारण यामध्ये खूप लाईन्स आहेत, तर त्यामुळे तुम्ही एक दोन कलर काही काही मेन मेन ठिकाणी भरून ही रांगोळी पूर्ण करू शकता. मी तर फक्त यामध्ये येल्लो आणि रेड कलर हे दोनच कलर काही ठिकाणी फक्त एक दोन ठिकाणी भरणार आहेत, तरीसुद्धा ह्या रांगोळीला खूप चांगला लुक येतो. तर ही रांगोळी तयार झाली म्हणजे आता हे ओपन साईड जी होती तिथे मी ही कंप्लीट करून घेत आहे. तिथे फुल्स फूल वगैरे काढत आहे. तर अशाच नवनवीन रांगोळ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा ही रांगोळी मी आता बेसिक शेप तर मधला कंप्लीट झाला आहे. आता साईडने थोडंसं मी त्याला डॉट वगैरे देऊन थोडंसं डेक नक्षीकाम करत आहे आणि थोडं कलर वगैरे फिलअप करणार आहे त्यामध्ये. तर मी जास्त फ्री हँड रांगोळ्या मला काढायला आवडतात. ह्या ह्या टाईपच्या रांगोळ्या मी जास्त काढत नाही. साऊथ इंडियन भागामध्ये ह्या रांगोळ्या जास्त काढल्या जातात, तर मला ह्या पाहायला खूप आवडतात. पण मी पण आता तुमच्यासोबतच मी सुद्धा ही फर्स्ट टाईम काढलेली आहे आत्ता ही रांगोळी. पण काही अवघड नाही आहे बघा, तुम्ही पण पाहू शकता की काहीच अवघड नाही आहे. फक्त एक सिम्पल ट्रिक वापरून जर तुम्ही ही रांगोळी अशा पद्धतीने काढली ना तर खूपच इझी रांगोळी आहे ही. फक्त दिसायला ती अवघड वाटती, काढायला कठीण वाटती. तर बघा आपली रांगोळी तयार झालेली आहे, किती सुंदर वाटत आहे ना. आता ही माझ्याकडे जागा थोडीशी रांगोळीसाठी कमी होती, मी किचन ओट्यावर काढली होती, त्यामुळे मला जास्त ती मोकळ्या हाताने काढता आली नाहीये. तुम्हाला हवा असेल तुम्ही ते कलर इथे फिलअप करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलर भरू शकता. मध्ये जे मी जे ब्लँक ठेवलं आहे, लाईन्स वापरल्या आहे, तिथे तुम्ही एक दोन कलर वेगवेगळ्या कलरच्या लाईन वापरून सुद्धा ही रांगोळी पूर्ण करू शकता. तर तुम्हाला रांगोळी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवनवीन रांगोळ्या घेऊन भेटूया, नवीन रांगोळी ट्रिक्ससोबत भेटूया. तर ह्यापुढे येणाऱ्या नवनवीन रांगोळ्या आणि नवीन ट्रिक्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन रांगोळी टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर बघा आपली रांगोळी तयार झालेली आहे, किती सुंदर वाटत आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye.